मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर आजच्या वाचनाच्या व्हिडिओमध्ये आपण घर दर्शक, पिलूदर्शक आणि ध्वनीदर्शक शब्द याचं वाचन करणार आहोत. तर पहा विद्यार्थ्यांनो, हे परीक्षा दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. मराठीचं आपल्याला सतत वाचन करायचं आहे. वाचनानं आपल्याला हे पाठ होणार आहे. जसं मी तुम्हाला नेहमी सांगत आलेले, आपल्याला सतत हे वाचन करायचं आहे. तर आता आपण आपण वाचन करूयात. तर पहा, काही घर दर्शक शब्द आपण पाहणार आहोत. माणूस कुठे राहतो? तर घरामध्ये. माणसाच्या घराला घर असे म्हणतात, गृह म्हणतात, निवारा म्हणतात, सदन म्हणतात. हे समानार्थी शब्द देखील आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. कोळीच्या घराला जाळे म्हणतात. कोळी आणि जाळे, ळ ळ अक्षरावरून आपलं हे लक्षात ठेवायचं आहे. तर असे काही ट्रिक्स लावून जर आपण पाठ केले तर आपल्याला ते जास्त काळापर्यंत लक्षात राहतात. मुंगीच्या घराला पहा वारुळ म्हणतात, उंदीरच्या घराला बीळ म्हणतात, तर नागाच्या घराला वारुळ आणि बीळ हे दोन्ही म्हणतात. मग पहा, मुंगीचं घर आहे वारुळ, उंदीरचं बीळ, तर नागाचं दोन्ही. असं जर आपण रिलेट करून लक्षात ठेवलं तर ते लक्षात राहतं आपल्याला. हत्तीच्या घरांना पहा हत्तीखाना म्हणतात, अंबारखाना म्हणतात आणि पीलखाना हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं. हत्तीखाना, अंबरखाना आणि पीलखाना. त्यानंतर गुरांच्या घराला काय म्हणतात? गोठा. गुरे कुठे राहतात? गोठ्यामध्ये. आणि गायी देखील गोठ्यामध्ये. तर पहा इथे आहे गाई गुरांचं काय? गोठा. तर आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे एकत्रितपणे. पोपटाच्या घराला आपण पिंजरा आणि ढोली असं म्हणतो आणि ढोली फक्त कुणाचं आहे? घुबडाचं. तर पहा, अशा प्रकारे जर आपण व्यवस्थित वाचन केलं, आपण हे जे काही सिमिलॅरिटीज आहेत, जे काही सारखेपणा जर आपण लक्षात ठेवलं तर ते आपल्याला लक्षात राहतात. आणि आपण वाचन करताना पोपट आणि घुबड एकत्रच वाच वाचन करायचं आहे, म्हणजे हे आपल्याला चांगल्या प्रकारे लक्षात राहतात. पोपटाच्या घराला ढोली म्हणतात, घुबडाच्या देखील गो ढोली म्हणतात. पण पोपटाचं आणखीन एक घर आहे पिंजरा. पोपटाला आपण घरामध्ये पिंजऱ्यात ठेवतो आणि झाडामध्ये तो ढोली करून राहतो. कोंबडीच्या घराला खुराडे असे म्हणतात. पहा, डी आणि ड हे अक्षर आपल्याला शेवटचे लक्षात ठेवायचे. पक्षी घरट्यात राहतात. घुबड ढोली आताच आपण पाहिलं. कावळा चिमणी पक्षी आहेत घरटे, असं रिलेट करू शकतो आपण. घोडा कुठे राहतो? तबेला आणि पागा. घोड्याच्या घराला दोन नाव आहेत, पागा आणि तबेला. साप वारुळ बीळ, साप आणि नाग. पहा, वारुळ बीळ हे एकत्रितपणे आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतर सिंह गुहेत राहतो, गाय गोठ्यात, गाय गुरे गोठा. मधमाशाच्या घराला मोहोळ किंवा पोळे म्हणतात, हे आपल्याला लक्षात ठेवायचे दोन्ही नाव आहे. वाघ गुहेत राहतो, सिंह आणि वाघाच्या घराला आपण गुहा म्हणतो. तसेच आता पाहूयात काही पिलूदर्शक शब्द. स्त्री आणि म्हणजेच मनुष्य यांच्या पिलाला काय म्हणतात? बाळ किंवा लेकरू. सिंहाच्या पिलाला छावा म्हणतात, म्हशीच्या पिलाला रेडकू म्हणतात, कुत्र्याच्या पिलाला पिल्लू, मांजरीचं पिल्लू, कोंबडीचं पिल्लू. तर पहा, हे तिन्ही आपण एकत्रितपणे लक्षात ठेवू शकतो. कुत्रा, मांजर, कोंबडी यांच्या पिलाला पिल्लू असे म्हणतात. गाईचं काय असतं? वासरू आणि कालवड.
गाईचं काय आहे? वासरू किंवा कालवड आणि खोंड हे देखील आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पहा, पक्षीच्या पिलाला देखील पिल्लूच म्हणतात. वाघाचा काय असतो? बच्चा किंवा बछडा. हरणाचं शावक किंवा पाड असतं. पहा, हे नेहमी पर्यायामध्ये आपल्याला दिलं जातं. हरणाच्या पिलाला काय म्हणतात? पाडस, शावक, एक व दोन पर्याय असे प्रश्न विचारले जातात. म्हणून हे दोन्ही ज्या ज्या प्राण्यांच्या पिलांची नावे दोन दोन आहेत ते आपल्याला दोन्ही लक्षात ठेवायचे चांगल्या रीतीनं. त्यानंतर पहा, घोडा आणि गाढव यांच्या पिलाला शिंगरू, शिंगरू हे एकच नाव आहे. मेंढी आणि बकरी याच्या पिलाला कोकरू असे म्हणतात. मेंढीचं कोकरू, घोड्याचं शिंगरू, गाढवाचं शिंगरू असं आपल्याला पाठ करायचं आहे. तर आता काय प्रश्न पाहूयात. अंबरखान्यात कोण राहतो? तर पहा, हत्तीखाना, अंबरखाना, पिलखाना कोणाचं आहे? हत्तीचं. घुबड, वाघ, सिंह, हत्ती चार नंबरचा पर्याय बरोबर आहे. चार नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. वारुळात कोण राहते? तर पहा, वारुळ कोणाकोणाच्या घराला म्हणतो आपण? मुंगीच्या घराला देखील वारुळ नाव आहे आणि साप आणि नाग याच्या घराला देखील वारुळ नाव आहे. मग आता पर्याय पाहायचे आपल्याला. मुंगी, मधमाशी, गुरे, उंदीर. तर पहा, उंदीराच्या घराला आपण बीळ म्हणतो. गाई गुरांचा गोठा असतं. ग गाय, ग गुरे आणि ग गोठा असं रिलेट करून लक्षात ठेवायचं आहे. मधमाशीच्या घराला म मधमाशी, म मोहोळ आणि पोळे हे देखील आपण लक्षात ठेवू शकतो. तर मुंगीच्या घराला आपण वारुळ म्हणतो. मुंगी कुठे राहते? वारुळमध्ये. साप पर्याय नसेल तर आपल्याला मुंगीला टिक करायचे. खुराडे कोणाचे असते? तर पहा, पोपटाचे असते का? नाही. पोपट तर पिंजऱ्यामध्ये राहतो. प पोपट, प पिंजरा आणि झाडामध्ये तो ढोली करून राहतो. जसं की घोबडाचं घर देखील ढोली आहे. कोंबडीचं असतं का? हो, अगदी बरोबर. खुराडेमधलं ड आणि कोंबडी. चिमणीचे घरटे असते. कोळ्याचे काय असते? जाळे. कोळ्याच्या घराला काय म्हणतात? जाळे म्हणतात. ळ वरून आपल्या लक्षात ठेवायचंय म्हणून दोन नंबरचा पर्याय इथे बरोबर असणार आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पाहूयात आणखीन काही प्रश्न. पहा, गुरांचा गोठा तसे घोड्यांचा काय? गाई गुरे गोठ्यामध्ये राहतात, तर घोडे कुठे राहतात? पिंजऱ्यामध्ये का? नाही. पोपटाचा पिंजरा आहे. अंबरखाना का? नाही. हत्तीच्या घराला अंबरखाना म्हणतो. पागा का? तर हो, घोड्याच्या घराला आपण पागा किंवा तबेला असे म्हणतो, म्हणून तीन नंबरचा पर्याय बरोबर असणार आहे. गुहा तर वाघ आणि सिंहाच्या घराला म्हणतात, म्हणून हे देखील नसणार आहे. त्यानंतर पहा, गाय राहते ती जागा कोणती? गाई गुरांचा काय असतो? गोठा. ग गाय, ग गुरे आणि ग गोठा. गुहा येईल का? नाही. घर मनुष्याचं असतं, गोठा बरोबर आहे. तबेला तर घोड्याचं असतं. बकरीच्या पिल्लाला काय म्हणतात? तर पहा, शिंगरू म्हणतात का? नाही. आताच आपण पाहिलं घोडा आणि गाढव याच्या पिल्लाला आपण शिंगरू म्हणतो. शेळी आणि बकरी याच्या पिल्लाला कोकरू म्हणतात. वासरू गाईचं असतं, पिल्लू पक्षाचं, कोंबडीचं असतं, म्हणून हे देखील असणार. दोन नंबरचाच पर्याय इथे बरोबर आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा, सिंहिणीचे पिल्लू कोणते? सिंहिणीचे पिल्लू विचारले आपलं, सिंहाचा काय असतो? छावा. शिंगरू येईल का? नाही. शिंगरू तर घोडा आणि गाढवाचा आहे. करडू येईल का? नाही.
तर पहा विद्यार्थ्यांनो, करडू इथं आपल्याला दिलं नव्हतं. करडू कशाचं असतं? शेळीचं करडू आहे. त्यानंतर पहा मेंढीचे कोकरू असतं. मग इथे पहा छावा येतं का? हो, अगदी बरोबर आहे. शावक येईल का? नाही. पाडस किंवा शावक हे कोणाचं आहे? हरणाचं आहे. सिंहाचं काय असतं? छावा. तर बकरीच्या पिलाला देखील कोकरूच असे म्हणतात आणि मेंढीच्या पिलाला देखील कोकरू म्हणतात. तर शेळीच्या पिलाला करडू म्हणतात. गाईचे वासरू तर म्हशीचे काय? करडू का? नाही. रेडकू बरोबर आहे. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. कोकरू का? नाही. शेंगरू येणार नाही. वाघिणीचे पिल्लू कोणते? वाघाच्या पिल्लाला आपण काय म्हणतो? बच्चा किंवा बछडा. तर पहा पर्याय शावक, शावक तर हरणाच्या पिल्लाला म्हणतात. बच्चा हो अगदी बरोबर आहे. छावा सिंहाच्या पिल्लाला म्हणतात. पाडस हरणाच्या पिल्लाला म्हणतात. पहा दोन्ही पर्याय दिले आहेत हरणाच्या पिल्लांचे. मांजराच्या पिल्लास काय म्हणतात? मांजरी असं म्हणतात का? नाही. बोका म्हणतात का? नाही. ढोली का? नाही. ढोली तर घर शब्द आहे. मांजरीच्या पिल्लाला पिल्लूच म्हणतात. कुत्र्याचा, मांजराचं, कोंबडीचं पिल्लूच असतं आणि पक्षाचं देखील पिल्लूच असतं. तर अशा प्रकारे हे आपल्याला प्रश्न काळजीपूर्वक सोडवायचे आहेत. त्यानंतर पहा ध्वनिदर्शक शब्दाचं वाचन करूयात आपण. तर पहा काही पक्षी, प्राणी व त्यांचे आवाज याचं आपल्याला वाचन करायचं आहे. गायीच्या ओरडण्याला काय म्हणतात? हंबरणे. हत्तीचे चित्कारणे. म्हशीचे रेकणे. म्हशीच्या पिल्लाला रेडकू असे म्हणतात. तर रेवरून आपलं लक्षात ठेवायचं आहे रेडकू रेकणे. आणि म्हशीचं विरुद्धलिंगी काय? रेडा. हे देखील आपण लक्षात ठेवायचं आहे एकत्रितपणे. घुबडाचा काय? घुतकार. घ घुबड, घ घुतकार, घु घुबड, घु घुतकार. पहा अशा देखील प्रकारे आपण लक्षात ठेवू शकतो. वाघाची डरकाळी, कोकिळेचे कुहू कुहू, मुलांची बडबड किंवा कलकल, माकडाचा काय? भुभुक्कार. माकडाच्या ओरडाला काय म्हणतात? भुभुक्कार असे म्हणतात. त्यानंतर पहा घोड्याचे काय असतं? खेंकाळणे. पक्ष्यांचा किलबिलाट, कबुतराचे घुमणे. तर पहा हे घुमणे आणि घुतकार ह्या इथे आपल्याला गोंधळून जायचं नाही. घुबडाचा घुतकार असतो तर कबुतराचं घुमणे असतं विद्यार्थ्यांनो. मोराचे केकारव किंवा ओरडणे आणि सिंहाची गर्जना किंवा गुरगुरणे, कोंबड्याचे आरवणे असतं, मांजरीचे म्याव म्याव आणि मधमाशांचा गुंजारव असतं आणि डरकाळी वाघाची असते. तर ते आपण आता पाहूयात. भरपूर इथे दोन्ही शब्द तुम्हाला दिलेले आहेत. हे सतत वाचन केल्याने काय होणार आहे आपल्याला? याचा सराव होणार आहे चांगल्या प्रकारे आणि ते लक्षात राहणार आहे आपल्याला. डासाची पहा गुणगुण असते. डासाची काय असते? गुणगुण. मोराची केकावली. पहा मोराचे म्हणलं होतं मगाशी केकारव आणि ओरडणे, तर मोरांची केकावली. चिमणीची चिवचिव हे तर अगदी सोपं आहे. कुत्र्याचे भुंकणे बरोबर सोपं आहे. हंसाचा कलरव, हा कलरव कोणाचा आहे? हंसाचा. तर केकारव कोणाचं होतं? मोराचे. सापाचे फुसफुसणे किंवा फुतकार, घुतकार, फुतकार, चित्कार हे आपल्याला लक्षात ठेवायचं एकत्रितपणे. हत्तीचा चित्कार असतो, सापांचा फुतकार आणि घुबडाचा घुतकार असतो. त्यानंतर पक्षाचे भांडणला कलकलाट म्हणतात, तर पक्ष्यांचा मंजूळ आवाजाला किलबिलाट म्हणतात. तर पहा, पक्ष्यांचा जो काही मंजूळ आवाज असतो त्याला किलबिलाट असे म्हणतात आणि पक्ष्यांच्या भांडणाला कलकलाट असे म्हणतात. हे दोन्ही देखील आपल्याला लक्षात चांगल्या प्रकारे ठेवायचे, याला गोंधळून जायचं नाही विद्यार्थ्यांनो. गाढवाचे काय ओरडणे असतं, ढोलाचा ढमढम ढ ढोल ढ ढम ढम, दाराची करकर, घंटेचा घणघणाट, पानांची सळसळ, विजांचा लखलखाट, नाण्यांची छनछन, बांगड्यांची किणकिण, पाण्याचा काय खळखळाट आवाज येतो, थंडीचा हुडहुड हुडहुड थंडी भरली म्हणतो आपण, पावलांची सपसप, भाताची रटरट, हृदयाची धडधड, तुणतुण्याचे तुई तुई, तुणतुण्याचे काय असते तुई तुई. त्यानंतर पहा, कावळ्याची काव काव, कोल्ह्याची काय कोल्हे कुई, बेडकाचे डरावणे, नागाचा फुतकार, भुंग्यांचा गुंजारव असतो, पंखांची फडफड असते, धबधबा धोधो असा आवाज करून पडतो, ढगांचा गडगडाट, पाऊस धोधो, धबधबा आणि पाऊस धोधो, पक्ष्यांचा मंजूळ आवाज किलबिल पहा इथे पुन्हा दिलेला आपल्याला, चाबकाची सपसप. तर पहा सपसप पुन्हा कुठे आलं होतं का पहा, पहा इथे पावलांची सपसप आणि काय चाबकाची देखील सपसप, हे दोन्ही सारखंच आहे. विमानाची घरघर, टाळ्यांचा कडकडाट आणि विजेचा काय इथे लकलकाट दिलेला आहे. त्यानंतर पहा वाद्यांचा गजर, गाडीचा खडखडाट, ताशाची तडतड, घड्याळाची टिकटिक, डासाची भुणभुण. पहा डासाची दोन ठिकाणी दिले, एकदा गुणगुण दिले भुणभुण, पण भुणभुण योग्य असणार विद्यार्थ्यांनो, हे लक्षात ठेवायचं आहे. टाळांची किणकिण, रातकिड्यांची किरकिर आणि जात्याची घरघर. जातं ज्यामध्ये दळण केलं जातं त्याच्या आवाजाला काय नाव आहे, घरघर हे नाव आहे. तर अशा प्रकारे हे जे काही ध्वनिदर्शक शब्द आहेत ते आपल्याला सतत वाचनच करायचे विद्यार्थ्यांनो, तरच तुम्हाला हे लक्षात राहतील. त्यानंतर पाहता प्रश्न सोडूयात. अचानक सचिनने घोड्याचे डॅश ऐकले, घोड्याचे ऐकले म्हणलेलं आहे म्हणजे घोड्याचा आवाज ऐकलेला आहे. मग घोड्याच्या आवाजाला काय म्हणतात, गर्जन म्हणतात का? नाही. खिंकाळणे म्हणतात का? हो, अगदी बरोबर आहे, घोड्याच्या आवाजाला आपण खिंकाळणे म्हणतो. चित्कारणे म्हणतात का? नाही. हत्तीचं चित्कारणे असतं. आरवणे म्हणतात का? नाही. कोंबड्याचे आरवणे असतं. त्यानंतर पहा आता पुढील प्रश्न. तर पहा वाऱ्याच्या झुळकीने पानांची डॅश कानावर पडली. पानांचे आवाज कानावर पडलेली आहे. मग पानाच्या आवाजाला आपण काय म्हणतो? पानाची काय असते? सळसळ असते. खळ पहा पर्याय आता वाचूयात. सळसळ, भळभळ, खळखळ का घळघळ? तर पानांची काय आहे? सळसळ, म्हणून एक नंबरचाच पर्याय बरोबर आहे विद्यार्थ्यांनो. जंगलात वाघाची डॅश ऐकल्यामुळे मी घाबरलो. वाघाचा आवाज ऐकल्यामुळे वाघाच्या आवाजाला काय म्हणतात? गर्जना का? नाही, सिंहाची गर्जना असते. बडबड का? नाही, मुलांची बडबड आहे. डरकाळी का? हो, अगदी बरोबर आहे. वाघाच्या ओरडण्याला आपण काय म्हणतो? डरकाळी. किंकाळी येणार नाही. रात्रीची नीरव शांतता कोल्ह्याच्या डॅशने भंग पावली. कोल्ह्याच्या आवाजाला काय म्हणतात? किरकिर, कोल्हेकुई, केकावली का कोल्हेकुई? तर कोल्हेकुई दोन नंबरचा पर्याय योग्य असणार आहे. नेहाचा सत्कार होताच सर्वांनी टाळ्यांचा डॅश केला. तडतडाट, फणफणाट, छनछनाट का कडकडाट? टाळ्यांचा कडकडाट असतो. चार नंबरचा पर्याय योग्य असणार आहे. पाण्याची खळखळ तशी रक्ताची, तर इथे पहा चुकलेलं आहे. पा हां हे अगदी बरोबर आहे. पाण्या पाण्याची खळखळ असते तर पानांची सळसळ असते विद्यार्थ्यांनो. या दोन्हीमध्ये आपल्याला गोंधळून जायचं नाही. इथे हे पाणी दिलेलं आहे, पाण्याची खळखळच असते आणि पानांची सळसळ. तशी रक्ताची काय असणार आहे? सळसळ, गळगळ, भळभळ का भडपड? तर पहा रक्ताची भळभळ आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. हे इम्पॉर्टंट तिन्ही. त्यानंतर बांगड्यांचा किणकिणाट तसा नाण्यांचा काय असतो? दणदणाट, छनछनाट, टणटणाट का गणगणाट? तर नाण्यांचा छनछनाट, दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. सापाचा फुतकार तसा हत्तीचा काय असतो? चित्कार, एक नंबरचाच पर्याय बरोबर आहे. घुबडाचा घुतकार असतो, हुतकार नसतो. जतकार हे दोन्ही शब्द चुकीचे आहेत. त्यानंतर गुटरघुम असा आवाज कोण काढतो? पोपट, पारवा, कोकिळा का घुबड? तर पहा गुटरघुम आणि घुमणे हा आवाज कबूतर काढतो आणि पारवा आणि कबूतर हे त्याचे सारखेच आहेत हे दोन्ही पक्षी, म्हणून इथे आपल्या दोन नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. म्हणजेच काय? पारवा. डराव डराव असा आवाज कोण करतो? डराव डराव कोण आवाज करतो? खेकडा का? नाही. उंदीर नाही. माकड का? नाही. तर बेडूक. डराव डराव बेडूक असा आवाज करतो किंवा डरावणे हे देखील आहे त्याचं नाव, ओरडण्याचा आवाज. डराव डराव किंवा डरावणे असे पर्याय दिले जातात. हे दोन्ही सारखेच होते ना. बेडकाच्या आवाजाला आपण डरावणे किंवा डराव डराव असं म्हणतो आणि गुटर घुम आणि घुमणे हे कबुतराच्या आवाजाला म्हणतात, पारवा आणि कबूतर. तर पहा कबुतराचे काय? घुमणे आणि गुटरघुम हे दोन्ही सारखेच आहेत. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांना तुम्ही देखील सतत वाचन करायचं आहे आणि हे सत सतत स्वाध्याय प्रॅक्टिस करायचं आहे आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे सर्व अगदी इम्पॉर्टंट आहे, कारण याच्यामध्ये आपले भरपूर मार्क हे असतात, म्हणून हे आपल्याला सतत वाचनच करायचं आहे. तर धन्यवाद.